नमस्कार, मी साहिल पाटील, MCN न्यूजच्या जालना बातमीपत्रात आपलं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care. Nagrej मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध.
आता पाहूयात सविस्तर बातम्या. जालना शहरातील गणपतीनगर परिसरात घरासमोर उभी असलेली शालिक मुरलीधर वाघ यांची कार अज्ञात व्यक्तींनी 30 मार्चच्या मध्यरात्री जाळली आहे. या प्रकरणात तालुका जालना पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
हिंदू राष्ट्र सेनेचे जिल्हाध्यक्ष शालिक मुरलीधर वाघ यांनी त्यांचा गणपती नगर येथील निवासस्थानासमोर कार 30 मार्च रोजी उभी केली होती. 30 मार्चच्या मध्यरात्री त्यांनी उभी केलेली मारुती सुझुकी कंपनीची बलेनो कार अज्ञात व्यक्तींनी जाळल्याची घटना घडली आहे. कारचे टायर फुटल्यानंतर या आवाजाने शालिक वाघ यांना जाग आली. त्यानंतर त्यांनी आग विझवली, मात्र तोपर्यंत कार जळून खाक झाली होती. या प्रकरणात तालुका जालना पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्ती विरोधात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस कर्मचारी सचिन आर्य करतायत.
समृद्धी महामार्गावर उभ्या असलेल्या वाहनाच्या टाकीचे झाकण तोडून हातोहात डिझेल लंपास करणाऱ्या एकाला महामार्ग पोलिसांनी जेरबंद केले. त्याच्या ताब्यातून डिझेलने भरलेल्या 35 लिटर क्षमतेच्या 11 कॅन जप्त करण्यात आल्यात. राहुल राधाकिसन कोकाटे असं या चोरट्याचं नाव असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
समृद्धी महामार्गावर गत काही दिवसात विविध कारणाने थांबलेल्या वाहनातून डिझेल चोरीचं प्रमाण वाढलंय. त्याबाबत सातत्याने ओरड होत असल्याने महामार्ग पोलिसांनी ही बाब गांभीर्याने घेत डिझेल चोरट्यांचा शोध सुरू केला होता. त्यातच 2 दिवसांपूर्वी एका ट्रकचं ब्रेक फेल झाल्याने हा ट्रक समृद्धी महामार्गावर पोलिसांच्या संमतीने कडवंची शिवारात रस्त्याच्या बाजूला उभा करण्यात आला होता. तसेच काही अडचण आल्यास पोलिसांनी ट्रकचा चालक गोकुळ वसंत पवार याला त्यांचा मोबाईल क्रमांक देऊन संपर्क करण्याचे सुचवले होते. दरम्यान शनिवारी 1:30 वाजेच्या सुमारास ट्रकच्या चालकाने पोलिसांना मोबाईलवर संपर्क करून माहिती दिली की एक पांढऱ्या रंगाची विना क्रमांकाची कार येऊन ट्रकजवळ थांबली असून ते ट्रकच्या टाकीचं झाकण तोडून डिझेल काढतात. त्यानुसार पोलिसांनी रात्रीच घटनास्थळ गाठून डिझेल चोरणाऱ्या त्या चोरट्यांना पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र अंधाराचा फायदा घेऊन कारमधील तिघे घटनास्थळावरून फरार झाले. यावेळी एकाला पकडण्यात पोलिसांना यश आलं असून त्याचे नाव राहुल राधाकिसन कोकाटे असे आहे. त्याच्याकडे चौकशी करण्यात आली असता फरार झालेल्यांची नावे कृष्णा भांबळे, नारायण आणि संदीप असे असल्याचं सांगितलं. तर त्यांच्याकडील कारची पोलिसांनी पाहणी केली असता कारमध्ये 3 नंबर प्लेटसह 35 लिटर क्षमतेच्या डिझेलने भरलेल्या 13 आणि 11 रिकाम्या कॅन मिळून आल्या. त्यासोबतच 2 प्लास्टिकच्या नळ्या मिळून आल्या. या प्रकरणी ट्रकचा चालक गोकुळ वसंत पवार याच्या फिर्यादीवरून तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या कारवाईत एकूण 6,20,920 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून अधिक कारवाईसाठी आरोपीला तालुका जालना पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलाय. ही कारवाई महामार्ग पोलीस पथकाचे फौजदार रामदास निकम, पोलीस शिपाई DR Gavai, SS Dabhade, Ghagare, Lahu Jadhav यांनी केली आहे.
जालन्यातील 64 मध्यम प्रकल्पापैकी 2 मध्यम प्रकल्प कोरडे ठाक पडले आहेत, तर 7 मध्यम आणि 57 लघु प्रकल्पात केवळ 28% उपयुक्त पाणीसाठा उपलब्ध आहे. त्यामुळे जिल्ह्यातील नागरिकांना एप्रिलच्या सुरुवातीलाच पाणी टंचाईच्या झळा निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
जालना जिल्ह्यातील 64 मध्यम प्रकल्पांपैकी 2 मध्यम प्रकल्प कोरडे ठाक पडले असून 7 मध्यम आणि 57 लघु प्रकल्पात केवळ 28% उपयुक्त पाणीसाठा शिल्लक आहे. दिवसेंदिवस उन्हाचा तडाखा वाढत असल्याने पाण्याचं बाष्पीभवन होऊन पाणी पातळी झपाट्याने खालवतीये. जालना जिल्ह्यातील अंबड, घनसावंगी आणि जालना तालुक्यातील पाणी पातळी खालवल्यामुळे शेतकऱ्यांसमोर फळबागा टिकवण्याचं मोठं आव्हान उभं ठाकलंय. तर बदनापूर तालुक्यात सर्वाधिक पाणी टंचाईची समस्या असून 25,000 नागरिकांना सध्या प्रशासनाकडून 10 टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू करण्यात आलाय. दरम्यान जालना तालुक्यातील पीरकल्याण मध्यम प्रकल्प कोरडा ठाक पडल्यामुळे आजूबाजूच्या 10 ते 12 गावांना देखील येणाऱ्या काळात पाणी टंचाईच्या झळा सोसाव्या लागणार आहेत.
जालना शहर महापालिका कार्यालयात आजपासून ई ऑफिस प्रणाली कार्यान्वित करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर महापालिकेतील कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना यापूर्वीच प्रशिक्षण देण्यात आलं होतं.
1 एप्रिलपासून ई प्रणाली सेवेला सुरुवात करण्यात आली असून आज रोजी आयुक्त संतोष खांडेकर यांनी आवक जावक विभागात पाहणी करत स्वतः प्रगणकावर प्रॅक्टिस करून संपूर्ण ई सेवा प्रणाली संदर्भात माहिती जाणून घेतली. ई ऑफिस प्रणाली पूर्ण क्षमतेने सर्व कार्यालयात अंमलबजावणी करण्यात येणार असून यापुढील महानगरपालिकेतील सर्व कामकाज ई ऑफिस प्रणालीच्या माध्यमातून केले जाणार असल्याची माहिती महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी दिली आहे.
ई सेवा प्रणाली आजपासून कार्यान्वित करण्यात आली. तुम्ही स्वतः त्याचं प्रॅक्टिकल करून घेतलं, काय सांगाल?
हां, महाराष्ट्र शासनाचा 100 दिवसाचा जो प्लॅनिंगचा प्रोग्राम होता त्याचा एक भाग म्हणून आणि नगरपालिकेच्या कामकाजात पारदर्शकता येण्यासाठी आणि प्रत्येक नगरपालिकेचा व्यवहार ट्रॅक करण्यासाठी फाईल्स कोणाकडे प्रलंबित राहतात आणि जे अभिलेख आहेत आपल्याकडले ते अभिलेख इलेक्ट्रॉनिक पद्धतीनं जतन करण्यासाठी या सगळ्या गोष्टींचा विचार करून पूर्ण राज्यभर आणि देशभर डिजिटल स्वरूपामध्ये ई ऑफिस प्रणाली राबवली जाते. त्या प्रणालीचा एक भाग म्हणून महाराष्ट्र शासनाच्या माहिती तंत्रज्ञान विभागाकडून जे सॉफ्टवेअर तयार करण्यात आलेलं आहे ते सॉफ्टवेअर महानगरपालिकेमध्ये आपण आजपासून सुरू केलं आहे.
आणि आजपासून निविदा हा भाग वगळता महापालिकेचा संपूर्ण कारभार हा आपण ई ऑफिसच्या माध्यमातून सुरू करत आहोत. ही खरंच माझ्यासाठी व्यक्तिगत खूप आनंदाची गोष्ट अशासाठी आहे की महानगरपालिका जालना या ठिकाणचं रेकॉर्ड किपिंगची जी पद्धत आहे ती आम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीने सुधारलेली आहे. परंतु आजही लोकांमध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात संभ्रम असा आहे की नगरपालिकेमधलं रेकॉर्ड व्यवस्थितपणे जतन केलं जात नाही. तर या माध्यमातून आम्ही नागरिकांना पारदर्शक सेवा देण्यासाठी या उपक्रमाचा लाभ होईल एवढी मला खात्री आहे. आणि प्रत्येकानं दिलेल्या पत्रावर त्याचं ट्रॅकिंग, त्याच्यावर झालेली कार्यवाही याबाबतची माहिती प्रत्येक नागरिकाला सुलभरित्या उपलब्ध होईल. आज त्याचा भाग म्हणून आम्ही आवक जावक विभाग आज सुरू केलेला आहे. इतरांचे लॉग इन ID आणि इतरांचे मॅपिंग वगैरे सुरू आहे. 4-8 दिवस लागतील या प्रक्रियेला पूर्णपणे, परंतु आजपासून आम्ही ई ऑफिस सुरू केलं आहे आणि ई ऑफिस व्यतिरिक्त कोणत्याही स्वरूपात टपाल स्वीकारलं जाणार नाही, कार्यालयीन कामकाज केलं जाणार नाही, अशा लेखी स्वरूपाच्या सूचना सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना, त्यांच्या अधीनस्थ कर्मचाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत.
पाण्यात टाकून मोबाईल खराब केल्याचा राग मनात धरत 13 वर्षाच्या मुलाकडून एका महिलेचा खून झाल्याची धक्कादायक घटना जालना जिल्ह्यातल्या घनसावंगी तालुक्यातल्या अंतरवाली टेंभी येथे समोर आली आहे. 25 मार्च रोजी शेतात 13 वर्षाच्या मुलाने मीराबाई बोंडारे यांच्या डोक्यात दगड घालून ही हत्या केली होती. जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या तपासात ही गंभीर बाब समोर आली आहे.
पाण्यात टाकून मोबाईल खराब केल्याचा राग मनामध्ये धरून एका 13 वर्षाच्या मुलाने एका महिलेचा डोक्यात दगड घालून हत्या केल्याची घटना जालना जिल्ह्यात उघडकीस आली आहे. घनसावंगी तालुक्यातल्या टेंभी अंतरवाली गावामध्ये 25 मार्च रोजी मीराबाई बोंडारे या 41 वर्षीय महिलेच्या खुनाची घटना उघडकीस आली होती. पोलीस आरोपीचा मागोवा काढण्याचा बराच प्रयत्न करत असताना परिस्थितीजन्य पुराव्याच्या आधारे पोलिसांनी एका मुलाची यात चौकशी केली. या चौकशीत या मुलाने खुनाची कबुली दिली आहे. या प्रकरणी या विधी संघर्ष मुलाला बालसुधारगृहात पाठवण्यात येणार आहे.
आजच्या बातमीपत्रात इथेच थांबूयात. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया, मैं भूली नहीं।
बिटिया, आप कलेक्टर?
Kalika TMT, फैसला जो मजबूत हो.